5 वर्ष झाली, हजार कुटानं केली पण पोरगी काही मिळेना. कोणी म्हणतं पोरग काळच हाय, तर कोणाची हाईटच मॅच होत नाही. कोणी म्हणतं पोरग शेती करणार नको, तर कोणी म्हणतं पुण्यात फ्लॅट असन तरच लग्न करण. पण एवढ्या सगळ्यात एक देव माणूस सापडला बघा, आणि त्याने एका दमात सुपारी फोडली. ज्यांनी माझ्या माग गावात बोबाटा घातला का लग्न होत नाही, त्यांना तर गोल्डन पत्रिका छापून दिली. आई, बाप, बहीण, भाऊ, दोस्त, यार सगळे खुश. लग्न ठरलं, कार्य झालं. त्याच्यानंतर तुळजाभवानीचा गोंधळ बी घातला, पूजा घातली, सगळे देव करून आलो. नंतर बायको माहेरवाशीन म्हणून गेली आणि 4 दिवस झाले तिचा फोनच लागना. सासरेबुवांना फोन केला, त्यांचा बी फोन स्विच ऑफ येतोय. माहेरच्या सगळ्या मंडळींचा फोन लागना. ज्या देव माणसानं हे सगळं घडवून आणलं त्याचा बी नंबर लागना. झालं, धाब दणाणलं. अहो आयुष्याचा बट्ट्याबोळ झाला. बायको फरार झाली. राम राम मंडळी, मी सलोनी आणि तुम्ही बघताय Y Marathi. एखाद्या साऊथ चित्रपटाच्या कथेप्रमाणे ही लग्नकथा वाटते, पण असे प्रसंग महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यात पुन्हा होत आहेत. म्हणूनच मंडळी, लग्न करताना सावधान. लग्न रखडण्याची मोठी सामाजिक समस्या सध्या महाराष्ट्रातील तरुणांना भेडसावत आहे आणि याचा गैरफायदा घेत आहेत ते लग्न जमवणाऱ्या संस्था आणि एजंट. डिसेंबर महिन्यात दौंड तालुक्यातील देलवडी गावात एजंटला 2 लाख देऊन लग्न जमवण्याचा प्रकार चांगलाच अंगलट आला. या रॅकेटमधील 6 जणांविरुद्ध यवत पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. सांडू जाधव बुलढाण्याचे, चित्रा अधोरे नाशिक, आशा निकम, ज्योती लोखंडे नाशिक, मेघा सोळंकी आणि आकाश कुठे अशी या आरोपींची नावं आहेत. दौंड तालुक्यातही असे प्रकार दिवसेंदिवस उघडकीस येऊ लागल्याचं यवत पोलिसांचं म्हणणं आहे. फसवणूक झाली असं सांगण्यास तरुणांचे कुटुंबीय पुढे येत नसल्याच्याही घटना समोर येत आहे. याआधी शिरूर, जुन्नर, आंबेगाव, राजगुरुनगर आणि हवेली तालुक्यात असं घडलं आहे. जिल्ह्यात आतापर्यंत सुमारे 10 पेक्षा अधिक अशा घटना उघडकीस आल्या आहेत. मागील काही वर्षात राज्यात अनेक ठिकाणी बनावट लग्न लावून फसवणूक केल्याच्या घटना सतत घडत असल्याचं समोर आलं आहे. अनेकदा गुन्हे दाखल झाल्यावर देखील या घटना काही थांबता थांबत नसल्याचं चित्र आहे. लग्नाचा सीझन सुरू आहे आणि आलेलं स्थळ सोडायचं नाही म्हणत मुलाच्या घरचे मागचा पुढचा कोणताही विचार न करता पोराचं लग्न लावून देत आहेत. पण त्याच वेगानं फसवणुकीचे गुन्हे राज्यातून निदर्शनास येत आहेत. बीड जिल्ह्यात सुद्धा अशीच घटना समोर आली होती. बनावट लग्न लावून तरुणाची 3 लाखांची फसवणूक करण्यात आली होती.
या प्रकरणी 2 एजंटसह महिलेच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. विशेष म्हणजे लग्न लावून फसवणूक करणारी महिला आरोपी एका मुलीची आई होती. एकूणच आता लग्न जमवणाऱ्या एजंट्सकडून होणारी फसवणूक आता नवा विषय नाहीये. तुम्ही सावध व्हा आणि इतरांनाही सावध करा. फसवणूक करणाऱ्या टोळ्यांबरोबरच डेटिंग ॲप आणि फसव्या वधूवर सूचक मंडळांपासून सावध राहा. अशा ॲपवर किंवा वधूवर सूचक मंडळात नोंदणी करण्यापूर्वी सावधान नवरोबा. प्रेशर? अहो कशाचं एवढं प्रेशर? मुली मिळत नाहीयेत याचं प्रेशर, की आपल्या मुलाला मुली पसंतच पडत नाही याचं प्रेशर? समाज आपल्याला काय म्हणेल याचं अजून वेगळं स्पेशल प्रेशर. अहो कशाला एवढं प्रेशर घ्यायचं? मस्त रहा, बिनधास्त जगा, ती येईल नक्की. बाकी तुम्हाला आमचा हा वेडिंग स्पेशल व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि हा महत्वाचं, आपलं Y Marathi channel subscribe करायला विसरू नका.